दीपाजी प्लीज.
आज एकोणतीस मे दोन हजार चोवीस. तसं मला एकोणतीस मे ही तारीख माहीत होते, पण एकोणीसशे ब्याण्णव हे साल आत्ता स्मिता दिदीकडनं मला कळालं. म्हणजे तारीख लक्षात होते पण असं साल लक्षात नव्हतं. आणि याआधी माझा असा समज होता की एकोणीसशे ब्याण्णवला फक्त दंगलच झाली होती, त्या वादळात हा दिवा सुद्धा लागला होता, हे मला थोडंसं आत्ता कळालंय.
वा वा वा.
आता मला एकदा असंच विचारलं गेलं होतं, म्हणजे मी रोहित होतो, रोहन होतो गाडीत, आणि आमचा
अण्णा, अण्णा, त्या वादात देवा लागला होता तिची प्रगती आहे.
दिव्याचा वनवा झाला, दिव्यानाच वनवा पेटवला असं माझ्या चुलत्यांचं मत आहे आणि ते खरं आहे. मला एक प्रश्न विचारला होता की तुमचा ईश्वरावर विश्वास आहे का, तुमचा देवावर विश्वास आहे का? त्यावेळेस मी त्यांना सांगितलं होतं की ईश्वरावर किती विश्वास आहे मला माहीत नाही, पण मला भक्तीवर विश्वास आहे. त्याचप्रमाणे ज्यावेळेस मला विचारलं जातं, रोहितला विचारलं जातं, रोहनला विचारलं जातं की आबांचा असेल, सुरेश भाऊंचा असेल, तात्यांचा असेल, हा वारसा तुम्हाला पेलेल का, हे तुम्हाला झेपेल का, हे तुम्हाला जमेल का? त्यावेळेस मी सांगतो की मला माझ्यावर विश्वास नसेल, पण आम्हा तिघांना आमच्यावर झालेल्या संस्कारांवर विश्वास आहे. बत्तीस वर्ष एकोणीसशे ब्याण्णव पासून आज दोन हजार चोवीस पर्यंत हे सगळे एकत्र राहिले आणि आम्हाला वाढवलं. मगाशी ज्या बारक्या घराचा उल्लेख माझ्या मोठ्या बहिणीनं केला, आजही घर आमचं फार मोठं नाही. घर किती मोठं झालं हे मला सांगता येणार नाही, पण माझ्या आजीमुळं, तिन्ही चुलत्यांमुळं, तिन्ही काकांमुळं, काक्यांमुळं आमचं घराणं नक्कीच मोठं झालंय. थोडेफार इकड तिकडचे बदल, इकड तिकडची भांडणं व्हायलाच पाहिजेत, ते झालेत, शंभर टक्के झालेत, पण त्यातनं कुठंतरी सुधारायचा प्रयत्न कुटुंबियांनी केलाय. आता मला कुणाकडनं काय शिकलो हे जर सांगा म्हणला तरी वडिलांनी बऱ्याच गोष्टी मला बोलून शिकवल्या, पण सुरेश भाऊंनी जीवनामध्ये अनेक गोष्टी फक्त शांत बसून शिकवल्या. मी आजच इंस्टाग्रामवर असाच एक कोट टाकला होता की मला कुटुंबियांकडनं काय शिकायला मिळालं. मी आधी अंजनीच्या भाषणात सुद्धा ते बोललो होतो की कितीही साधं राहिलं तरी मोठं होता येतं, आणि पुन्हा मग कितीही मोठं झालं तरी साधं राहता येतं. हे खरं तर मी माझ्या कुटुंबियांकडनं शिकलो. आता मला लिहायचा जरा शौक आहे, किंबहुना लिहिल्यावर लोक चांगलं म्हणतात म्हणून मी अजून लिहितोय. एकदा असंच एका नात्याबद्दल लिहिलं होतं आणि खरं तर प्रेमाबद्दल लिहिलं होतं, आणि हे मी डेडिकेट सावित्रीबाई फुलेंना केलं होतं आणि त्या जोडप्याला केलं होतं.
की त्याला लिहायला आवडत असेल तर तिला ते वाचायला आवडावं, तिला बोलायला आवडत असेल तर त्याला ते ऐकायला आवडावं. जेवायला कुठं जायचं हे ठिकाण त्यानं निवडावं आणि तिथं खायचं काय हे कोडं तिनं सोडवावं. ती चुकली तर त्यानं, तो चुकला तर तिनं त्याला शब्दानं बडवावं. पण इतक्या मोठ्या भांडणानंतर सुद्धा त्याचं असणं त्याला हसवावं, तिचं नसणं त्याला रडवावं. त्यानं मातीचा चिखल व्हावं, त्यातनं श्रीकृष्णाच्या मूर्तीप्रमाणे तिनं त्याला घडवावं. थोडं तिनं थोडं त्यानं, दोघांनी प्रेम वाढवावं. मला असं वाटतंय अशाच प्रकारे माझ्या कुटुंबियांनी एकमेकांबरोबर संसार केलेला आहे. आता तसं दीदीने एका प्रसंगाला
आणि तर एवढा लांब आहे ना, आणि तर एवढा लांब मला दीड तास लागले.
मी एकदा असं लिहिलं होतं, आबांबद्दल लिहिलं होतं की द्वेषाच्या खेळांनी छोट्या झालेलं राजकारण प्रेमाच्या स्वरानं मोठं केलं. पैशानं अनेकांनी घरं मोठी केली, पण आबांनी प्रेमानं आपलं घराणं मोठं केलं. खरं तर आज बोलायसारखं खूप आहे, पण बोकड नसतं, बोकडाचा बेत नसता तर मी अजून एक वीस मिनिटं बोललो असतो. वक्त्यांना काय बोलावं हे सुद्धा शिकवलंय आणि त्याचबरोबर किती वेळ बोलावं हे सुद्धा घरातल्याने शिकवलंय, त्यामुळे मी रजा घेतो. धन्यवाद.